नमस्कार, आपण पाहत आहात SB9 Marathi. पाहुयात आजच्या विशेष घडामोडी. आता बातमी समोर येते रामानंदनगरमधून. रामानंदनगर या ठिकाणी वॉर्ड क्रमांक 6 मध्ये पाण्याचा प्रश्न गंभीर स्वरूपाचा असल्यामुळे सामाजिक कार्यकर्ते व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच अध्यक्ष विनोददादा कांबळे यांनी वारंवार प्रशासनाला विनंती करून देखील प्रशासनाकडून कोणतीच दखल न घेतल्यामुळे विनोददादा कांबळे यांनी रामानंदनगर ग्रामपंचायतवरती मोर्चा काढण्याचे आवाहन केले. यावेळी उपस्थित विजय पाटील, बाबासाहेब उपार, बनसुराम तुपे, यश कांबळे. पाहुयात याविषयी अधिक माहिती या रिपोर्टमधून.
नमस्कार, मी सुजित खोत. आपण पाहता SB9 Marathi. SB9 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. रामानंदनगर वार्ड क्रमांक 6 या ठिकाणी पाण्याचा प्रश्न गंभीर स्वरूपामध्ये समोर आला आहे. आज आपल्याबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारमंचाचे अध्यक्ष विनोददादा कांबळे आहेत. आज आपण या पाण्याच्या संदर्भामध्ये जो काही वेगळा प्रकार या ठिकाणी जो घडतोय, लोकांना पाणीपुरवठा सुरळीत केला जात नाही आहे, या संदर्भात त्यांची प्रतिक्रिया आपण थोडक्यात जाणून घेऊया. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज या ठिकाणी जो पाण्याचा प्रश्न गंभीर स्वरूपामध्ये निर्माण झालेला आहे, या संदर्भामध्ये आपण याच्या पूर्वी या पाण्याचा प्रश्नासंदर्भामध्ये पाठपुरावा केला होता. प्रशासनाला ही गोष्ट त्याची जाणीव करून दिली होती. आज या ठिकाणी कशा पद्धतीने परिस्थिती आहे आणि या अनुषंगाने तुमची काय प्रतिक्रिया आहे, प्रशासनाला काय तुमचं मत आहे ते थोडक्यात आम्हाला सांगा.
ठीक आहे. सुरुवातीला मुद्दा असा आहे की गेले 5-6 वर्ष झालं रामानंदनगर गावात इथं दिवसातून एक दिवस आड असं पाणी सुटतं आहे. पाण्याची कमतरता आहे, 12 गावाचं पाणी पुरवठा आहे, ते आम्हा सगळ्यासनी मान्य आहे. पण त्यातनं बी पाणी लिकेज झालं, पाण्याचे लाईट कट केले, काम चालू आहे, असं जवळजवळ वारंवार महिन्याला 15 दिवसातनं पाणी येतं आहे. तर वर्षातनं 4 महिन्याच पाणी येतं आहे. तर जवळजवळ लोक 12 महिन्याचं पैसे भरत असताना इथं 4 महिन्याचं पाणी येतं आहे, ते बी त्यांच्या टायमात मिळत नाही. हे शोकेंदर काय आहे. आणि आज जवळजवळ 15 दिवस झालं रामानंदनगर गावाला पिण्याचं पाणी नाही. आणि त्याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट म्हणजे असं आहे की वार्ड नंबर 6मध्ये एक पाण्याच्या टाकीची इथं बोर मारलेला आहे. ती बोर ह्यासाठी मारलेला आहे की खर्चाचं पाणी वार्ड नंबर 1, 2 आणि 6 नंबरला जावावं ह्यासाठी. तर गलतान कारभार एवढ्या मोठ्या पद्धतीनं झालेला आहे इथं की वार्ड नंबर 3, 4, 5ला बोरची सोय आहे, पाणी त्यासनी खर्चाचं मिळत असते. पण आमच्या इथं असं झालं आहे की बोरचं पाईपलाईन केलं आहे, पण ते रस्त्याच्या अलीकडे आलेलं नाही. तर त्या कॉन्ट्रॅक्टरा संबंधितला जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो आणि ते गुरवसाहेब म्हणून पाणी पुरवठ्याचे अधिकारी आहेत, तिने मिळून ह्यांचं बिल कसं काय दिलं, ग्रामपंचायतनं त्यासनी बिल का दिलं, तर ती पाणी बाबा का त्याने जोडलेलं नाही, पाईपलाईन का जोडलेलं नाही. निदान आज आम्हाला ती पाणी बोरचं पाणी जर खर्चाला मिळालं असतं ना तर ह्याची सुद्धा चौकशी व्हावी आणि येत्या 10-15 दिवसात संबंधित जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्यावर व तो जो अधिकारी आहे ज्यानं बिल दिलं आहे त्यांच्यावर जर रितसर कारवाई कायदेशीर नाही झाली तर आम्ही ग्रामपंचायत रामानगरपाशी आम्ही आंदोलन करणार आहे आणि सर्व गावाच्या वतीनं आम्ही त्याचा निषेध करतो की ह्या कारभार जो चालू आहे ते कॉन्ट्रॅक्टरला पैसे देऊन मिळवून द्यायचा उद्योग, गावाला वेठीस धरायचं. अहो गावानं काय केलं आहे, तुम्हाला निवडून दिलं आहे लोकांनी, लोक तुम्हाला भरघोस मताने निवडून दिले, तरीसुद्धा तुम्ही लोकांनी पाणी जर देत नसाल, आज 75-76 वर्ष झालं देश स्वातंत्र्य होऊन पाण्यासाठी आमचं गाव एवढं सुशिक्षित आणि सुज्वल गाव असून सुद्धा आम्हाला पाण्याची व्यवस्था नाही, ही शोकांतिका काय. तर ह्याचा
प्रशासनाला तुम्ही काही पत्रव्यवहार केला होता का ह्या संदर्भामध्ये?
ग्रामपंचायतला वारंवार मी ह्याचा पाठपुरावा केला आहे, संबंधितल्या कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा मी विचारलं आहे की बाबा
त्यांच्याकडून काय माहिती देण्यात आली?
त्याने उडवाउडवीचीच बोलत आहेत, ते मग आमच्याकडे काम नाही, त्या दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरकडं आहे, पण ज्यानं ती काम घेतलं आहे त्यानं ती करायला पाहिजे. बरं त्यानं मी म्हणतो केलं नाही तर त्याचं त्या अधिकाऱ्याने बिल कसं काय दिलं?
आपला आरोप असा आहे की एकंदरीत काम पूर्ण केलेलं आहे, पण त्या कामाचा जो काही शेवटचा टप्पा होता तो पूर्ण करण्यात आलेला नाही आहे आणि त्याची बिलं पासआउट करण्यात आले.
नाही केलेला.
या ठिकाणी म्हणजे प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी एक भ्रष्टाचार केलेला आहे असं तुमचं म्हणणं आहे.
100 100 100 100%, 100%.
ठीक आहे, ठीक आहे. आज या ठिकाणी जो असा प्रकार घडतोय या संदर्भामध्ये आपण ग्रामपंचायतला काय इशारा देण्यात येणार आहे?
ग्रामपंचायतला आता हेच सांगायचं आहे की आता जर ह्या 15 दिवसात ह्या संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांचं काम जर टायमात नाही केलं तर आम्ही आंदोलन करणार आहे आणि उपोषणाला बसणार आहे. तर हे माझा इशारा आहे ग्रामपंचायत.
ठीक आहे, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. आपण पाहिलं की प्रशासनाने किंवा ठेकेदारांनी काम पूर्ण झालं आहे असं दाखवून अंतिम टप्प्यामधील कामं बंद करून त्याची बिलं काढण्यात आलेली आहेत. रामानंदनगर SB9 Marathi.